नमस्कार. खूपच राग जानकीला आलेला असतो. जानकी खूपच चिडचिड करत असते. ती म्हणत असते, आजपर्यंत ऐश्वर्या तू आम्हाला खेळवलंस, पण आता मात्र आम्ही तुला खेळवणार. ऐश्वर्या, तुझ्या पापाचा घडा भरलाय. ऐश्वर्या, तुला आता आम्ही माफ करणार नाही. आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आता सर्वच संपलं. आता मी काहीही करून त्या ऐश्वर्याकडून सत्य काढून घेणारच. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की आजी ऐश्वर्याजवळ गेलेली असते आणि त्यावेळेला आजी ऐश्वर्याशी गोड बोलत असते. आजी ऐश्वर्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, काय गं ये गुंडा, किती दिवस झाले अगं आपण दोघी बोललोच नाही. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, तुम्हाला कुठे वेळ आहे माझ्याशी बोलायची, आणि तसंही आता मला कोणाशीही काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या मला कळतंय, मला समजतंय तुला माझा राग आला असेल, पण ऐश्वर्या मी तरी काय करणार होते, मला तरी समजून घे. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला कोणालाही समजून घ्यायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचं काहीच ऐकणार नाही आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, ऐश्वर्या अगं मला सुद्धा समजून घे. सारंग गेल्यानंतर मी सुद्धा हादरले बाळा, मला सुद्धा काहीच कळत नव्हतं म्हणून मी चिडले होते. ऐश्वर्या, बाकी माझ्या मनात तुझ्याबद्दल राग असा नाहीच, हे तुला माहितीच आहे. पण हे सर्व ज्यांच्यामुळे झालं त्यांना तुला शिक्षा नाही का करायची? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, माझ्या सारंगला ज्यांनी कुणी मारलंय त्यांना मी शिक्षा करणारच, त्यांना मी सोडणार नाही, त्यांना मी त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच समाप्त झालंय, आता मला कोणाचं काहीच ऐकायची गरज नाही वाटत. पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा साप अगदी कच्चा कूर करायचा आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, ऐश्वर्या खरं खरं सांगशील, जानकीच्या आईला कुठे लपवून ठेवलंयस? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, का, तुम्हाला ऐकून काय करायचं आहे? तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या अगं कितीतरी प्लॅन आपण सगळ्यांनी मिळून केले आणि आता तू असं बोलतेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही, माझा तुमच्यावरती विश्वास नाही अशातला प्रश्नच नाही.
त्या जानकीच्या आईला दुसरं कुठे नाही तर तर आपल्याच घरामध्ये लपवलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, काय अगं काय बोलतेस तू? लपवायचं होतं तर बाहेर कुठेतरी लपवायचं ना, आपल्या घरामध्ये कोणी लपवतं का? अगं जरा विचार कर, मागच्या वेळेला तर तू तिला आपल्या गोडाऊनमध्ये लपवलं होतंस तेव्हा त्या जानकीने शोधून काढलं होतं आणि आता तू असं वागतेस? अगं जरा विचार करून वाग. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, तुम्ही नका काळजी करू आजी, मी तिला आपल्या घरातच लपवलंय जेणेकरून तिच्यावरती कोणाचंही लक्ष पडणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अगं पण कुठे लपवलंयस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आपल्या घराच्या तळघरात लपवलंय, तिथे तर कोणी जातच नाही आणि समजा गेलं तरीसुद्धा तिच्यावरती लक्ष जाणार नाही, अशा ठिकाणी तिला लपवून ठेवलंय. त्यावेळेला आजी स्वतःशीच बोलते, ऐश्वर्या एक नंबरची नालायक आहेस तू, नालायक. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. ऐश्वर्या मी तुला कधीच माफ करणार नाही या गोष्टीसाठी. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस ऐश्वर्या. ऐश्वर्या तुला तर धडा शिकवलाच पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर अजिबात बोलायचं नाही. आता या विषयावर मला वाद घालायचा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्वच समाप्त झालंय, आता हा विषयच वाढवायला नको आहे मला आणि हा विषय आता मला वाढवायचाच नाही. इकडे आजी लगेच ऐश्वर्याच्या रूममधून निघालेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आजी अहो बसा ना. त्यावेळेला लगेच आजी बोलते, नाही, सुमित्राने सांगितलंय की तुझ्याजवळ जास्त बोलायचं नाही, तुला आरामाची गरज आहे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, अहो आजी बसा तुम्ही, नका काळजी करू. तेवढ्यात तिथे सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा म्हणते, आई आई तू इथे काय करतेस? तुला सांगितलं ना ऐश्वर्याला आराम करू देत, सारखं सारखं तिच्या रूममध्ये येत जाऊ नका म्हणून. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, अहो आई काही झालं नाही मला. आई कशाला तुम्ही एवढी काळजी करताय? आई नका एवढी काळजी करू, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या असं बोलताच सुमित्रा बोलते, असं कसं बोलतेस, काळजी तर करणारच ना. अगं जरा विचार कर, मी नाही काळजी करणार तर कोण करणार? ऐश्वर्या माझा सारंग जिवंत नाही पण त्याचं त्याचं प्रेम तुझ्या पोटात वाढतंय आणि त्या प्रेमाला मला आपल्यापासून लांब नाही करायचं. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, सगळं व्यवस्थितच होईल.
तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, हो सगळं व्यवस्थित होईल, पण कितीही काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या तुला किती त्रास होत असेल मला कळतंय. ऐश्वर्या गं जरा विचार कर, तुझ्या मनाला किती वेदना होत असतील मला समजत असतील. त्यावेळेला लगेच आजी बोलते, बघितलंस, तुझ्या सासूचंच म्हणणं असतं की तुझ्या रूममध्ये यायचं नाही तर आम्ही तरी काय करणार. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, आजी अहो असं काय बोलताय, आईंना काळजी आहे माझी म्हणून ते असं बोलतायत, तुम्ही प्लीज उगाचच वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेला आजी लगेच तिथून निघून जाते आणि ती जानकीच्या खोलीमध्ये येते आणि जानकीला बोलते, जानकी आपल्या घरातल्या तळघरात जा. जानकी तिथेच तुझी आई आहे, पण त्या ऐश्वर्याला थांगपत्ता लागू देऊ नकोस आणि आजच्या जाऊ नकोस, जरा दोन दिवस जाऊ देत आणि मगच तिथे जा. तेव्हा मात्र जानकी बोलते, आजी खरंच माहिती खरी आहे? त्यावेळेला लगेच आजी बोलते, हो मी सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरीच आहे, हे तुला जरी आता माहिती नसलं ना तरीसुद्धा कळेलच. प्लीज प्लीज तू कुठेही जाऊ नकोस, तू तिथेच थांब. तेव्हा मात्र लगेच जानकी बोलते, आजी तुम्ही काळजी करू नका, मी आज जाणार नाही म्हणजे ऐश्वर्याला तुमच्यावरती संशय येणार नाही. इकडे ऐश्वर्या म्हणत असते, म्हातारीला सांगून काही चूक तर केली नाही ना? पण नाही, म्हातारी कोणाजवळही ओकणार नाही आणि जर का म्हातारी ओकलीच असेल तर आजच कोणीतरी त्या रस्त्याकडे जाताना दिसेल, म्हणून ऐश्वर्या रात्रभर जागी असते, पण ऐश्वर्याला कोणीच दिसत नाही. ऐश्वर्या मात्र खूपच नाराज असते. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे त्या म्हातारीने कोणाला काहीही सांगितलेलं नाही, अजूनसुद्धा ती म्हातारी आपल्याच बाजूने आहे असं ऐश्वर्याला वाटतं आणि ऐश्वर्या झोपायला जाते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश आणि जानकी तळघराच्या दिशेने जातात आणि तळघरात जाऊन ते स्वतःच्या आईला शोधण्याचा प्रयत्न करत असतात, पण आई मात्र कुठेच सापडत नसते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश नक्कीच काहीतरी डबल गेम आहे, आपल्याला इथेच लपावं लागेल कारण ऐश्वर्या इथे येत असणार. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश लपलेले असतात, पण ऐश्वर्या मात्र येतच नाही. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश इथेच कुठेतरी आई असणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजीने सांगितल्याप्रमाणे जानकीच्या हाती तिची आई लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.